Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
हा राज्य शासनाने जो शक्तीपीठ रोड या नावाने जो रोड जो करणार आहेत, तर ह्या रोडमुळे जवळजवळ आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शेती ही ऊसाची आहे आणि आमच्या या जर भागातील धरला जा तर आमचं उत्पन्न जवळजवळ एकरी जवळजवळ 80 टनापर्यंत आहे आणि प्रत्येकाची जमीन ही हा तुटपुंजी आहे. त्या तुटपुंजी जमिनीचा जर रोड गेला तर सर्वच्या सर्व शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. यामुळे प्रत्येकाचा उदरनिर्वाहाचा हा प्रश्न भविष्यात निर्माण होणार आहे आणि ह्या रोड जर झाला तर 2018च्या महापुराच्या जे थैमान घातलेलं आहे, हे थैमान इथे न थांबता जवळजवळ पूर्ण कोल्हापूर परिसरामध्ये पसरणार आहे. त्यामुळे भविष्याचा विचार करून हा पूर्ण रोड रद्द करावा ही आमची मागणी आहे आणि ह्याशी आम्ही ठाम आहे. त्यामुळे आम्ही हा शक्तीपीठला पूर्ण आम्ही विरोध करणार आहे.
मी नितीन मगदूम. मी बोलू.
नमस्कार, मी मौजे साजनी गावामधील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. आज आपल्या साजनी गावामधून शक्तिपीठ महामार्ग हा जवळपास आमच्या साजनी गावामधील या महामार्गातून जाणाऱ्या जवळपास 48 बोर, 36 विहिरी, त्याचबरोबर 100 ते 150 एकर क्षेत्र या शक्तिपीठ महामार्गामधून नेस्तनाबूत होणार आहे. या शक्तिपीठ महामार्गाचा तसं बघायला गेलं तर आमच्या साजनीकरांच्यावरती खूप मोठा अन्याय होत आहे. कारण आज 300 ते 400 एकर आमची साजनी गावची अगदी अल्पभूधारक शेतकरी असताना आज या गावामधील आमचे 150 एकर शेती जवळपास या महामार्गाच्या माध्यमातून जात आहे. परंतु या महामार्गात शेती जाऊनच्या जाऊन त्याचबरोबर विहिरी, पिण्याच्या पाण्याची सोय, शेतीला पाण्याची सोय, त्याचबरोबर बोर, त्याचबरोबर बऱ्याच लोकांची घरेसुद्धा यातून उद्ध्वस्त होत आहेत आणि या महामार्गामुळे आमच्या साजनीकरांचं खूप मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे या साजनी महामार्गाला स्वाभिमानी शेतकरी संघटना व सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही या गोष्टीला विरोध करत आहे. नमस्कार, विजय पाटील, साजनी.
शेट्टी. नमस्कार, माझं नाव युवराज शेट्टी. आमचं गाव माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आत्ता जो शक्तिपीठ महामार्ग आहे गोवा टू नागपूर हायवे जो चालला आहे, याच्यातून आमच्या गावातून जवळजवळ 98 एकर क्षेत्र हे बाधित होणार आहे आणि याच्यात जवळजवळ 267 शेतकरी आहेत, ते याच्यातून भूमिहीन होणार आहेत. आणि याच्यातील जवळजवळ सगळे शेतकरी अल्पभूधारक शेतकरी आहेत. याच्यामुळं आत्ता सध्याच्या घटकेला आत्ता काय याचा नाही, परंतु भविष्यात याचा मोठा तोटा असा होणार आहे की जे शेतकरी आहेत त्यांना हा पर्यायी जोड व्यवसाय होता आणि याच्यामुळं शेतजमीन तर जाणारच आहे, परंतु पैशा स्वरूपात जो मोबदला मिळणार आहे तो काही कंटिन्यू राहणार नाही. आणि हा याच्यामुळं संपूर्ण पुढील पिढीला एक त्याचा कोणताही बेनिफिट किंवा त्याच्यातून काय अर्थार्जनाचं कोणतंही साधन उरणार नाही आणि त्याचा भविष्यात येणाऱ्या पिढीला फार मोठा तोटा होणार. आणि सर्वात महत्त्वाचं, माणगावकडून पश्चिमेला जो पश्चिम भाग जो आहे, म्हणजे इवन कोल्हापूरपर्यंत, हा याच्या आत्ता जो 2019पर्यंतचा जो महापूर होता त्याचा एवढा मोठा फटका बसला आहे की आमच्या जवळजवळ गावात बिरोबा मंदिर आहे, त्याच्यापासून एक अर्धा किलोमीटरवर पाणी आत्ताच्या खटक्याला आलेलं होतं. जर हा महामार्ग झाला तर संपूर्ण इकडला पश्चिम भाग आणि जे जे राहणारे क्षेत्र देखील आहे त्यांना देखील त्याचा फार मोठा फटका बसणार. आणि ज्या नदीखालील नदीकडेच्या जमीन आहेत आणि त्याच्याबरोबर आजूबाजूच्या जमीन आहेत, या सर्वांना त्याचा तोटा होणार. आणि ज्या पिकाऊ जमिनी पण बाकीच्या राहणार आहेत त्यांना संपूर्ण म्हणजे त्याचं त्यांना देखील मोठा तोटा होणार. अजून शेतकऱ्यात एवढी जागरूकता नाही आहे. काय म्हणतात की तुमची शेत जमीन चालली आहे, याचा आम्हाला काय हे, परंतु इतर शेतकऱ्यांना पण ते थोड्या दिवसानं समजून येईल. ज्यावेळी झाला तर त्याच्या भरावामुळं किंवा इतर त्या गोष्टी होणार, त्याच्यामुळे त्यांची देखील शेती नापीक होणार आहे. हा त्यामुळं सध्याच्या या घटकेला आम्हाला तर शक्तिपीठला आमच्यातून माणगाव गावातून पूर्ण त्याला विरोध आहे.